देगलूर शहरामध्ये बंद पुकारण्यात आला आहे आणि पाहू शकता की कडक असं देगलूर शहरात कडकडीत बंद पाळण्यात येत आहे आणि आपल्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर, तसेच PSI फड सर व अनेक असे आपल्यासोबत कर्मचारी आहे. सर, काय आज सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्था देगलूर शहरामध्ये बंद निमित्त?
परभणी येथील घटनेच्या अनुषंगाने सोशल मीडियावर काही भीमसैनिक यांनी कालच रोजी बंदचे आवाहन केलेले होते. त्याच्यानुसार काही व्यापारी वर्गाने, काही संस्थेनी स्वतःहून दुकानं, मार्केट काही बंद ठेवलेले आहेत आणि जे काही भीमसैनिक आहेत त्यांनी अशी कोणालाही जबरदस्ती वगैरे काही केलेलं नाही. ते स्वयंस्फूर्तपणे काही जणांनी बंद ठेवलेलं आहे आणि ते सविस्तर निवेदन माननीय SDM साहेबाकडे त्यांनी सुपूर्द करणार आहे.
कायदा सुव्यवस्था सर, आपल्या देगलूर शहरामध्ये असं बंदोबस्त?
बंदच्या अनुषंगाने आम्ही आमचा जो काही बंदोबस्त आहे पूर्ण तयारीत ठेवलेला आहे. RCP, striking force, police स्टेशनचा स्टाफ व इतर DB, DSB यांनी पूर्ण तयारी आहोत.
जसं की पाहू शकता की चोख असा बंदोबस्त पोलीस स्टेशन देगलूरच्या वतीनं करण्यात आला आहे आणि देगलूर शहर आपण पाहू शकतो की हा बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचा थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत. ते आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने परभणी येथील घटनेचा जाहीर निषेध म्हणून आज देगलूर शहरामध्ये महाविकास आघाडी व MIM सर्वच पक्षाच्या वतीनं संविधानप्रेमी आज जमले आहेत आणि त्याच्या निषेधार्थ आज उप जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक निवेदन देण्यात आलं आणि पाहू शकता प्रत्येकाचं प्रवक्त्यांचं आपण आज त्यांचं काय सांगाल सर की मोठ्या संख्येने आज देगलूर शहर कडकडीत बंद पाळण्यात आला?
परभणी येथे जे माती फिरवणी बाबासाहेबच्या संविधानाच्या विटंबना, याची संविधानाची विटंबना केली, त्याच्या निषेधार्थ म्हणून परभणी येथे सर्व जनता, तरुण विद्यार्थी, तरुण वर्ग त्याच्या निषेधार्थ म्हणून धरणे आंदोलन रस्त्यावर उतरले असता त्या पोलीस प्रशासनाने, महाराष्ट्र राज्याच्या सत्तेतल्या लोकांनी त्याच्यावर लाठीचार्ज करून जाचक गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि खरं तर संविधानाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये सर्वांना न्याय मागण्याचा तो अधिकार आहे. तो त्याच पद्धतीनं परभणी येथील जनतेने न्याय मागत असताना त्याच्यावर जे हे केलेले आहेत त्याच्या निषेधार्थ म्हणून पुन्हा महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये असा प्रकार होऊ नये. ही महाराष्ट्र संतांची भूमी आहे, महापुरुषाची भूमी आहे. त्यांनी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कोणतेही शासन असेल त्यांच्या आदर्शाचं पालन करावं एवढं बोलतो.
माते फिरून संविधानाची जे विटंबना या ठिकाणी केलेली आहे, त्या विटंबना करणाऱ्या मातेपुरूला हे शासन, हे मोदी, अमित शाह, फडणवीस, शिंदे शासन आणि अमित शहाचं हे शासन हेच मुळात संविधान विरोधी शासन आहे. हे शासन संविधान द्वेषी शासन आहे. हे शासन जर ह्यांच्या 400 पार जागा झाल्या असत्या तर हे संविधान या ठिकाणी बदलण्याचं यांची नियत होती. म्हणून हे शासन संविधान विरोधी आहे. संविधानाचं या ठिकाणी त्यांना काही देणं घेणं नाही. म्हणून एवढी विटंबना या परभणी शहरामध्ये संविधानाची विटंबना झालेली असताना सुद्धा हे शासन त्या मातीपुरूला पाठीशी घालत आहे. साधा कोणी मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री, हे शिंदे, हे अजित पवार कोणी परभणीच्या घटनेचा साधा निषेध सुद्धा केला नाही. म्हणून या घटनेचा करावं तेवढा निषेध, धिक्कार या ठिकाणी कमी आहे. म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं आज शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारजी या सर्व पक्षाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी निदर्शनं करण्यात आलं. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापासून ते उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या ठिकाणी निषेध धिक्कार मोर्चा या ठिकाणी काढून उपजिल्हाधिकारी कार्यालयाला, उपजिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि कडक त्या कडक शासन त्या मातेपिरूला, संविधानाची विटंबना करणाऱ्या आरोपीला देण्यात यावं अशी मागणी या ठिकाणी केली. यानंतर जर या शासनाला जाग आला नाही, या संविधानाची विटंबना करणाऱ्या आरोपीला जर पाठीशी घालत असेल तर महाविकास आघाडी या ठिकाणी रस्त्यावर येऊन या महायुतीच्या शासनाला सळो की पळो करून सोडून देईल असे मी या ठिकाणी.
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जी संविधानाची प्रतिकृती आहे त्या प्रतिकृतीचा पावित्र्य भंग करण्याचं काम समाजकंटकाकडून करण्यात आलं. त्यानंतर परभणी येथील संविधानप्रेमींनी जो काही मोर्चा वगैरे काढला होता त्याला काहीसं थोडंसं वेगळं वळण लागलं आणि त्या तरुणावर काही प्रमाणात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ते गुन्हे परत घ्यावेत आणि ही जी घटना घडली, ही घटना घडणारा मूळ कोण आहे याचा शोध घेऊन त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी, यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आज बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही शांततेत मोर्चा काढलेला आहे.
बहुत निंदनीय घटना है और इसका हम जाहिर निषेध कर चुके हैं. पूरे तमाम जितने भी सियासी जमात के जो जिम्मेदार है उनके मोर्चे को हम समर्थन दिए हैं और आइंदा ऐसी घटना घटना नहीं चाहिए. और जब कभी भी अगर ऐसी अगर घटना घटती है, जैसा हमारे महेश पटेल ने बताया, पद्मवार साहूकार ने बताया, पूरी ताकत के साथ पूरी जमात हमारी मजबूती से इस आंदोलनों के साथ रहेंगी.
या महाविकास आघाडीच्या वतीनं प्रचंड असा जनसमुदायाचा आज आपण इथे जमा झाला आणि आज निषेध म्हणून जाहीर निषेध करण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ काल परभणी 3 दिवसापूर्वी ज्या मनोरुग्णानं संविधानाला खाडाखोड करण्याचं काम केलं, त्याच्या जाहीर निषेधासाठी आम्ही पूर्ण महाविकास आघाडीचे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जवळ सर्वजण आम्ही तिथे निदर्शन करून आज तेथून त्या ठिकाणी त्या त्या उपविभागीय जिल्हाधिकारी या ठिकाणी सर्वजण निवेदन देण्यासाठी आलो आणि आम्ही सर्वजण शांततेने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहोत.
जसं की पाहू शकता की आपण महाविकास आघाडीच्या वतीने मोठ्या संख्येने आज सर्वच बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते आज उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे आज एक निवेदन देण्यात आलं आणि देगलूर शहर हा कडकडीत बंद असून सुद्धा पाहू शकता की देगलूर शहरात कडकडीत असा बंद पाळण्यात आला. देगलूर शहरात मी सय्यद समी, Meri Awaz News 24 live, Deglur.
अपने शहर से जुड़ी हर खबर जानने के लिए जुड़े रहे Meri Awaz News 24 live के साथ और Meri Awaz News 24 को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।